हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी छोट्या कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि त्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. बघा आपल्याला काय बनवायचं आहे, अगदी झणझणीत चटपटीत अशी छान मी रेसिपी करून दाखवणार आहे. तर त्या पाण्याला उकळी आलेली आहे. त्या पाण्यामध्ये मी 10-12 मिरच्या हिरव्या टाकल्यात आणि लसूणही टाकून घेतलेला आहे भरपूर सारा. तर बघा तुम्ही, लसूण आणि हिरवी मिरची आपली मस्त शिजलेली आहे ही आणि पाणी पण बऱ्यापैकी सगळं आटलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या घ्यायचा आहे आणि त्या तांब्याने आपल्याला ही हिरवी मिरची आणि हा लसूण छान असं मिक्स टेचून घ्यायचे चांगलं, असं घसरून घसरून सर्व मिक्स करून घ्यायचे. बघा एकजीव करायचे चांगलं. तर मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ पाहत जा आणि कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पाहू शकता मिरचीचा आपला ठेचा छान बघा मी ठेसून घेतलेला आहे तांब्याने. तर आता हे वरचं आपल्याला काढून घ्यायचे तांब्याला लागलेलं चमच्याने. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचे, थोडं तेल टाकून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही, साधारण मी एक पळी तेल टाकून घेते बघा. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि शेंगदाण्याचा कूट ह्यो कच्चाच आहे, जाडा जाडा असा, तो टाकून घ्यायचा आहे अर्धी वाटी. त्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. खूप छान होतो ह्यो मिरचीचा ठेचा, तोंडाला चव येणार आहे. भाकरीसोबत खूपच टेस्टी लागतो, नक्की करून बघा. सर्व छान हलवून झाले आता आपलं, पाहू शकता आपला ठेचा तयार आहे मैत्रिणींनो. तर आपण आता काय करायचं आहे, एका डिशमध्ये ह्यो ठेचा काढून घ्यायचा आहे. पाहू शकता खायला खूप टेस्टी लागतो, नक्कीच करून बघा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान दिसतोय बघा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय.